Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर ही जी तुम्हाला रिंग दिसत आहे ती युवेनची आहे. आज Gold shopping करायला आली आहे आणि प्लस चांदीचं सुद्धा घ्यायला आलेली आहे. खरं तर मी चांदीचं घ्यायला येणार होती, म्हणजे माझा जो अवी भाऊ आहे त्याच्या बाळासाठी चांदीचं मला ब्रेसलेट वगैरे घ्यायचं होतं, त्यासाठी मी आली होती. तर युवेनची रिंग माझ्याजवळ होती, त्याच्यामध्ये आम्हाला अजून प्लस थोडं टाकायचं होतं सोनं आणि त्यालाच वाढवायचं होतं. पण हे म्हणले मला की युवेन तर काही घालत नाही, पडलीच राहते ती, तर त्याच्यात सोनं वा न वाढवता तुझ्या हातात राहील, तुला रिंग्सची आवड आहे तर तू एक रिंग करून घे. तर म्हणून मग आम्ही ठरवलं की डिझाईनमध्येच एक रिंग बनवायची. असं हे मला बोलले की तू डिझाईनमध्येच एक रिंग बनव. तर इथे रिंग बघत आहे माझ्यासाठी, तर आता डिझाईन बघणं चालू आहे इथे. तर मी इथे आलेली आहे दत्त चौकमधल्या पलक ज्वेलर्समध्ये आणि युवेन बघा लिफ्टमधून बाहेर आला.
कुठे गेला होता?
युवेनला लिफ्टमध्ये जायला खूप आवडते.
च- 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 च.
ती रिंगच्या डिझाईन आणायला गेली होती, तिच्या मागे मागे गेलेला तो त्या मुलीच्या दुकानातल्या आणि रिंग घेऊन आला सोबत लिफ्टमधून. तर माझ्या इथे रिंग घेणं चालू आहे, बघणं चालू आहे.
नाही, आता नाही.
मला स्टोनमध्ये घ्यायची नव्हती, कारण मी राजस्थानला असताना एक आताच धनत्रयोदशीला स्टोनची रिंग बनवली होती, त्याच्यामुळे मला एक वेगळ्या डिझाईन गोल्डमध्येच, फक्त येल्लो गोल्डमध्येच असं डिझाईनमध्ये करायची होती. आणि माझ्या डोक्यात होतं की एक मला फ्लावर बनवायचं असं मोठंसं, तर जसं मला पाहिजे होतं तसं तर तिथे अवेलेबल नव्हतं, तर एक वेगळ्या पद्धतीचं म्हणून तिथे एक मिळालेलं मला. तर बघा मी रिंग ब बघत आहे इथे आणि छान छान डिझाईन आहे इथे पलक ज्वेलर्समध्ये. आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की इथे व्हिजिट करा. गोल्डमध्ये भरपूर ऑप्शन आहे इथे, खूप छान डिझाईन असतात. माझ्या बहिणीच्या लग्नाचं गोल्डसुद्धा आम्ही इथूनच केलेलं आहे आणि स्वतःहून आम्ही कुठल्या डिझाईन दिलेला नाही, त्यांच्याचकडे अवेलेबल खूप छान छान डिझाईन असतात. तर त्याच्यातनंच आम्ही थोडं चेंजेस करून घेतलं होतं माझ्या बहिणीचं. तर बघा इथे मी बघून राहिली, कन्फ्युजन आहे मला कुठली घेऊ म्हणून, कारण काही काही मला खूप आवडल्या होत्या एक दोन, पण माझं ठरलं होतं की मला फ्लावरमध्ये बनवायची आहे म्हणून, कारण माझ्याकडे दोन तीन रिंग आहे पण फ्लावरमध्ये नव्हती. तर मी एक बघितली होती की ती छान वाटते फ्लावरमध्ये, एका ठिकाणी बघितली होती, त्याच्यामुळे मी ठरवलं होतं की फ्लावरचीच बनवायची म्हणून. तर बघा आता फायनल माझं चालू आहे. इथे दोन तीन फायनल केल्या मी, त्यापैकी एक घाला घालून बघते मी आणि तुम्हीसुद्धा सांगा की माझ्या बोटात कुठली छान दिसत आहे, कारण मी खूप प्रौढ झाली आता <laughs> त्याच्यामुळे माझ्या हातात काही काही सूट पण नव्हत्या करत आणि स्टोनमध्ये खूप छान दिसत होत्या, पण स्टोनचं घ्यायचं नव्हतं कारण आताच केले त्यामुळे.
ये फ्लावर ब्रेसलेट और एंटिक एकदम सुंदर.
काय
रेगुलर यूज के लिए लेंगे.
काय
तर ही एक रिंग मला आवडली होती आणि फक्त हे कन्फ्युजन होतं की माझ्या हातात छान नाही दिसत आहे असं मला वाटत होतं, पण ते सगळे म्हणत होते की छानच दिसत आहे तुमच्या पण हातात. तर हे बघा, आईच आयचा जो आकार असतो त्याच्यात ते फ्लावर बनवलेलं आहे.
जायचं जा
तर अशी रिंग आहे ही. तर हीच रिंग मी घेतलेली आहे. तर कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि दुसरी कुठली आवडली होती का ते सुद्धा सांगा मला. आणि युवीला जायचं आहे लिफ्टमध्ये आणि विचारल्याशिवाय तर
जा जा बरं.
ये वाले देखो
तो जाणार नाही. जाऊ का जाऊ का सतत त्याचा तेच चालू होतं लिफ्टमध्ये.
बस वापस ये.
ये भी तो आपको पसंद नहीं है ना फर्स्ट वाला?
तेच घे ना मग, जर स्टोनचे नाही पाहिजे तर.
कुठली
हे
ही दिसायला छान दिसते मॅचिंग.
हम्म. का काय काय
और आपको में जो स्टोन के लिए इनसिक्योरिटी है उसका कोई टेंशन ही नहीं इसमें.
देख के मत बोलो, ऐसे बोलो.
हाँ वही आपके हिसाब से वो तेरे तू तू लेती तो कौन सी लेती दोनों में से?
हाँ,
ये वाली.
ये वाली यूनिक लग रही है ना थोड़ी.
यूनिक और आपके हाथ पे सूट कर रही है, और उससे मेन आपको अच्छा लगा.
हम्म.
कन्फ्युजन होतं मला दोन रिंगमध्ये, म्हणून मुलींना पण विचारत होते की कुठली घेऊ म्हणून. तर त्यांनी पण तेच सांगितली जी मला आवडली होती ती. तर कन्फ्युजन होतं कारण माझ्या बोटात छान दिसत नाही असं मला खूप वाटत होतं.
काय ते
आता इथे रिंग घेऊन झाली. आता अदम्यसाठी मी घेत आहे ब्रेसलेट चांदीचं.
ऐसे और थे कार्टून के चले गए लेकिन
हाँ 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 हाँ।
इसमें शोभा नहीं है, ये लास्ट साइज.
अच्छा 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 अच्छा,
लास्ट साइज ही थी उसके बाद. हाँ, वो व्यापारी के पास भी लास्ट साइज थी.
हाँ हाँ।
हम्म.
अच्छा अच्छा अच्छा।
पाडशील मोबाईल.
ठीक है ना। तो तो क्या उसको बुकिंग के लिए क्या ऑनलाइन पेमेंट भेजना पड़ता है कि वहाँ जाने के बाद भी दिया चलता है?
हाँ,
अच्छा ठीक है।
कोई ऑप्शन
ओके। नहीं नहीं, पूछ रहा मैं। तो वो ऑनलाइन भी बोला तो भेजने में कोई हरकत नहीं ना उसको तो।
सांगू का तुला?
वो मालिक मालिक है क्या वो पक्का? अच्छा।
ऐसे इधर वगैरह डाल के पहना सकते हैं भी. अच्छा है ये कार्टून.
एडजस्टेबल आएंगे। लहान मोठं पण करता येईल त्याला।
कड़ा भी और चेन भी इसको भी एडजस्ट कर.
तर हे बघा, हे तीनच डिझाईन होत्या, ऑप्शन नव्हत्या. तर ज्याला मी हात लावलेला आहे नाजूकसं, मला हेच आवडलं, कारण हे खूप असं मोठ्या मुलांसारखं वाटत होतं, जाडं जाडं, आणि हे नाजूक असं क्यूट वाटेल छोट्या बाळाला, म्हणून मी हे घेतलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं किंवा तुम्हाला कुठली डिझाईन आवडली होती का कमेंट्समध्ये सांगा मला. आणि इथे चालू आहे आमचं बिलिंग, झालं आहे माझं सगळं घेऊन इथे, आणि इथे बिलिंग चालू आहे. आणि मी घेतलेल्या रिंगचं वेट जर तुम्हाला माहीत करायचं असेल, म्हणजे किती ग्रॅमची झाली आहे माझी रिंग, आणि परत एकदा जर तुम्हाला जवळून बघायची असेल तर मला कमेंट्स करा, मी एकदा परत तुमच्यासोबत शेअर करेल आणि त्याचा वेटसुद्धा शेअर करेल. आणि जे बाळासाठी मी ब्रेसलेट घेतलेला आहे तर ते तर मी त्याला जाऊन देऊन देणार आहे, पण तरीसुद्धा मी त्याचं पण वेट किती आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण ते गिफ्ट आहे म्हणून मला असं वाटतं की मी त्याचं वेट वगैरे नाही सांगायला पाहिजे, पण तरी तुम्हाला खूप आवडलं असेल तर मला तसे कमेंट्स करा आणि एकदा मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल त्याच्या हातातलं ब्रेसलेट कसं आहे. तर तर इथून चाललो आता आम्ही घरी फायनली सगळं घेऊन, आणि घरी माझी बहीण पण येणार आहे, तर व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला ते पण पाहायला मिळेल.
पाचशे चॉकलेट
वा, मज्जा आहे युवेनची.
घ्या एवढू. चल वाढायचं.
उद्या माझी बहीण चालली आहे गावाला, म्हणजे पुण्याला. नवरदेव नवरीन चालली उद्या गावाला, तर त्याच्यासाठी भेटायला आली होती ती युवेनला.
ए, ते कार्ड घरी डायरेक्ट तोंडात टाकू राहिलं.
आता माहेरी माझ्या चॉकलेट घेऊन आली युवेनसाठी. युवेनला चॉकलेट लॉलीपॉप खूप आवडते म्हणून. बापरे, भरपूर आणले ग. बापरे युवेन, बघा किती सारे चॉकलेट आणले. एवढ्या रात्री चॉकलेट घेऊन आली तू. बघा किती वाजले, अकरा वाजून राहिले ना, आता ही चॉकलेट घेऊन आलेली आहे, कारण उद्या सकाळी आम्हाला सुद्धा गावाला जायचं आहे आणि हे पण चालले आहे गावाला.
किती प्रेम आहे बापरे.
चॉकलेट आणले कोणासाठी, खात कोण आहे?
चला वाढू का ग?
हा, आता आलेलेच आहे तर जेवायला पण लावत आहे आई.
छे छे बॉल का मॅच है अभी.
नाही, तू पहिलेच ठरवलं होतं का यांना जेवायला बोलवायचं म्हणून?
मग
हो का? पण लेट आले ना ते, मला वाटलं की असेच आले.
नाही ग. चला घे ग साई.
नाही का?
झालं.
तुझ्यासाठी चॉकलेट आणले ना, thank you मन मावशीला.
आता जेवायला
युवीची मज्जा आहे, युवीचे चॉकलेट.
अकरा वाजले ना किती काम.
मामीला पण आवडते वाटते चॉकलेट.
मामीला खूप आवडतं.
मामाला मामीला आता डब्बा दिला युवेनी.
है ना? देखो हम खुशी हमारी खुशी.
खुशी, बापरे, चॉकलेटची खुशी. येऊया, डब्बा ठेवून दे, जा मामी जवळ नेऊन दे जा.
चला बसा जेवायला बसा.
एवढे चॉकलेट नाही खायचे एका वेळेस, जा पटकन नेऊन ठेव.
तिथं कशी बसशील ना?
हो. येतो म्हटलं.
कप्पा पप्पा नाही, हे नेऊन ठेव डब्बा, नेऊन दे
वाढते मी, बसा तुम्ही सगळेजण.
आई जेवण केलं तू?
मामीकडे.
आमच्याकडे सेम आहे.
मग
अरे तू जेवण करून घेतलं, मी तुला काय म्हटलं?
हा पकड ग माई त्याच्या हातातले चॉकलेट, त्याला नेऊन ठेव.
तू जेवण करून घेतलंस पाहिजे आरामात.
अगं तुम्ही बसा ना सगळेजण, मी वाढते ना.
खाली नको ठेवू, खाली नको ठेवू, दे माझ्याकडे, माझ्याकडे दे,
आता हे जवळ जाणार तर जेवण, हे जवळ जाईन ते
तुम्ही इथं हे तुमची
ठेवून दे.
दोन दिवस झाले.
हो ना, महिना झाला ना.
बापरे, कुठे चालला ठेवायला डब्बा?
सोळा तारखेला निघाला होता आम्ही.
बापरे, व्हेरी गुड. युवीसाठी क्लॅप्स. युवीने ठेवून दिले चॉकलेट, डायनिंग याच्यावर नेऊन ठेवून दिले त्याने. Very good. ए हे घे, हे घे,
ताटं घेतले सायली?
चला.
किती रुपयाचं घेतलं मी ना? पन्नास पंच्याण्णव. बाबा मावशी लय खर्च केला.
फॅन
काय मेनू केला? जावाय जाणार आहे म्हणून गुलाबजामुन. तर चला इथे आता आम्ही जेवण वगैरे करणार आणि रात्र झालेली आहे तर झोपणार आहे. तर आता या व्हिडिओला आपण इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.